जन्मा येऊन्या देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेणे सार्थक हो देहाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा शेष वर्णिता झाली सीमा, वाचे नाम विठोबाचे तेणे सार्थक हो देहाचे. नाम तारक त्रिभुवनी, नाम तारक त्रिभुवनी म्हणे नाम याची जनी, वाचे नाम विठोबाचे तेणे सार्थक हो देहाचे. विठ्ठल. सान्द्रनीलाभुदाभं जगन्नित्यपाणिं मण्डनं मण्डनानं तरुणतुळसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. नमन दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूल्यमालं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानशोरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जयांचे केल्या स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, ते जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. बुद्धिमता वरिष्ठं वातात्मनवारयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो कर्मभूमी जेथे वाढलो मी, नमो माय बापा सुसंस्कार दाता.